औरंगजेबाची कबर ही महाराजांच्या शौर्याची निशाणी, हर्षवर्धन सपकाळांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. ओळख निर्माण करा, किंमत कळेल, महायुतीची सपकाळांवर आगपाखड. औरंगजेबाचं थडगं 22 मार्च पर्यंत हटवा, अन्यथा 23 मार्च पासून आंदोलन करू, पुण्यात पतित पावन संघटनेचा इशारा. लाडकी बहीण सरकारला नकोशी झाली का, मंत्री दत्तात्रय भरणे यांनी व्यक्त केली खंत. Ajit Pawar मुख्यमंत्री व्हावेत ही इच्छा, माणिकराव कोकाटेंच्या वक्तव्यामुळे चर्चा. सतीश भोसलेचं घर पाडणं ही कोणत्या कायद्यात बसतं, खोक्याच्या कुटुंबियांच्या भेटीनंतर सुरेश धसांचा सवाल. Congress तालुका अध्यक्ष शीतल महाजनांचा आत्महत्येचा प्रयत्न, कळवणचे आमदार नितीन पवारांकडून त्रास, शीतल महाजनांच्या चिठ्ठीत नितीन पवारांचा उल्लेख. राज्याच्या शेती खात्यात मोठा भ्रष्टाचार, सुप्रिया सुळेंचा सरकारवर हल्लाबोल. कैऱ्या खाल्ल्यामुळे 3 मुलांना अमानुष मारहाण, नांदेडच्या जिज्ञासा शाळेतील प्रकार.